श्री स्वामी समर्थ. जर तुमच्या आयुष्यात कामे अडकत असतील, प्रयत्न करूनही मार्ग सापडत नसेल, मनात सतत चिंता, भीती किंवा संभ्रम असेल, तर हे श्री स्वामी समर्थ अडथळा निवारण स्तोत्र पूर्ण श्रद्धेने ऐका. डोळे बंद करा, मन शांत ठेवा आणि सर्व चिंता स्वामींच्या चरणी सोपवा. हे स्तोत्र कोणतंही मागणं न करता फक्त ऐकायचं आहे. श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. swami samarth कृपाळू, अडथळे दूर करावे. कामे अडकली जीवनात, मार्ग स्पष्ट दाखवावे. बुद्धी दे निर्णयाला, धैर्य दे मनाला. उशीर, भीती, संशय सर्व दूर करावे. नशीब जे थांबले आहे ते पुढे चालवावे. भक्ताची हाक ऐकावी, कृपादृष्टी टाकावी. स्वामी समर्थ महाराज सर्व संकट हरावे. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. हे स्तोत्र पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. जर ऐकताना मन शांत झालं असेल किंवा थोडाही हलकेपणा जाणवला असेल, तर समजा स्वामींची कृपा सुरू झाली आहे. आजपासून हे स्तोत्र रोज एकदा शांतपणे, विश्वासाने ऐका आणि हा व्हिडिओ शेअर करा. कुणाच्या तरी आयुष्यात मार्ग उघडेल. श्री स्वामी समर्थ.